आज सुद्धा तशाच पद्धतीनं एकत्र येऊन अनगरकरांना थोपवण्याची आवश्यकता होती. सगळ्या पक्षाने एकत्र येऊन भाजपचा, ज्या भाजपमध्ये त्यांनी नुकताच प्रवेश केला त्या भाजपला मोहोळमध्ये उमेदवारही मिळाला नाही, मिळणार नाही याची काळजी पुरेपूर सगळ्या पक्षाच्या नेते मंडळींनी घ्यायला हवी होती. परंतु मी बारकाईनं आजपर्यंत तटस्थ होतो दादा, पण एक बघायला मिळालं की इथं भाजप लढते रमेश बारसकरांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या शिवसेनेबरोबर, इथे तुतारी पण लढते रमेश बारसकरांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या शिवसेनेबरोबर, इथं मशालही लढते बारसकरांच्या शिवसेनेबरोबर. मग मला सांगा, भारतीय जनता पार्टीच्या अनगरकरांच्या विरोधात लढणारा दुसरा पक्ष कोणता? फक्त मोहोळमधले रमेश बारसकर मोहोळचं नेतृत्व मोठं होऊ द्यायचं नाही ही अनगरकरांची इच्छा. तशीच सुप्त इच्छा तुतारीवाल्याची आहे, तीच सुप्त इच्छा मशालीवाल्याची आहे आणि तीच सुप्त इच्छा काँग्रेसवाल्यांची सुद्धा आहे. तुम्ही बारकाईनं अभ्यास करा, काँग्रेसने काही उमेदवार उभे केलेत, ते फक्त ज्या ठिकाणी रमेश बारसकर यांचा प्रभाव दिसतोय, ज्या ठिकाणी रमेश बारसकर यांचे उमेदवार निवडून येऊ शकतील अशा ठिकाणी त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला तुतारी आणि काँग्रेसवाल्यांनी. आणि हे असं झालं घडलेलं नाही, आगंतुक नाही घडलेलं. ही शिवसेना, ठाकरे गटाच्या शिवसेना, रमेश कदम आणि काँग्रेसच्या शाहीन मॅडम यांनी ठरवून केलेला हा प्रकार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे विरोधक नाहीत, हे राजन पाटलाला सहकार्य करणारी भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. आणि ह्या बी टीमला जर आपण कुणी फसलो, त्यांच्या भूलथापांना बळी पडलो आणि त्यांचा जर मतदान तुम्ही केलं तर त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होईल. परिणामी राजन पाटील यांना परत त्याचा फायदा होणार आहे. आणि हे होऊ द्यायचं आहे का नाही? जे तुमच्या मुळावर आलेली होती, तुमचे व्यवसाय बंद पडावे म्हणून भूमिका घेतली, ज्या बागवान समाजाचे धंदे पूर्णपणे चोपट झाले होते, चहाच्या टपरीवाल्यापासून ते सराफाच्या दुकानदारापर्यंत ज्यांचे धंदे बंद पडण्याच्या अवस्थेत निर्माण झाली होती, त्या राजन पाटलांना पुन्हा मोहोळमध्ये आणून आपण मोहोळची अवस्था पुन्हा बहाल करायची का, हा आपल्या समोर प्रश्न आहे. आज भारतीय जनता पार्टीचा फक्त चेहरा नवीन आहे, पण भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण जे दिल्लीत राबतं, जे नागपूरच्या RSSच्या कार्यालयात राबतं, तेच गल्ली बोळात सुद्धा राबलं जातं.
जी भाजप हा या देशातला मुस्लिम, या राज्यातला मुस्लिम, हा देशातला मुस्लिम, हा राज्यातला मुस्लिम या देशाच्या मुळावर आलाय असं म्हणणारी ही भाजप आहे. तुमच्या टोपल्यातला हिरवा साप म्हणून ज्या मुस्लिमांना हिणवलं जातं तीच ही भाजप आहे. आणि तुमच्या उद्याचा तुम्हाला याचा परिणाम तुम्हाला दिसेल. या निवडणुका झाल्या दादा, NRC सारखा कायदा पुन्हा येणार आहे. तुम्हाला मुस्लिम समाजाला तुम्ही या महाराष्ट्रात या मोहोळमध्ये जन्मलात का नाही हे तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागणार आहे. लक्षात घ्या, NRC सारखा कायदा आणि आणखी कुठला हो कायदा पुन्हा लागू होणार आहे. तुम्ही जर तुमचं दवाखान्यात जन्मलेलं मूल असेल तर ठीक आहे, त्याच्या नोंदी असतात, परंतु पूर्वीच्या लोकांना ज्याचं घरी जन्म झालेला असतो त्याच्या कुठंच नोंदी नाहीत, त्याच्या जन्माचे दाखले कुणाकडेच नाहीत, फक्त शाळेतला दाखला आणि आधार कार्ड. पण आधार कार्ड आणि शाळेतला दाखला ग्राह्य धरला जाणार नाही. तुम्हाला फक्त तुमच्या जन्माचाच दाखला लागेल. आणि हे तुम्ही मोहोळमध्येच जन्मलात, हे तुम्ही तुमच्या गावातच जन्मलात, तुम्ही भारतातच जन्मलात, तुम्ही महाराष्ट्रातच जन्मलात, हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल. जर हे तुम्हाला सिद्ध करता नाही आलं तर तुम्ही बांगलादेशचे आहात, तुम्ही पाकिस्तानचे आहात. हा ठपका उद्या मुस्लिम समाजावर लावला जाणार आहे. आणि ती ही भाजप आहे, ती ही भाजप आपल्या देशाच्या मुळावर आली, तीच भाजप आता आज आपल्या मोहोळ शहराच्या मुळावर आलेली आहे. आणि म्हणून या भाजपला नेस्त नाबूद करण्यासाठी आणि या भाजपला मदत करणारी मशाल, या मशाल सुद्धा विजली पाहिजे. याचा पुरेपूर प्रयत्न तुम्ही आणि मी उद्याच्या निवडणुकीत हाणून पाडला पाहिजे, अन्यथा तुम्हाला आम्हाला पुढची पिढी माफ करणार नाही. एवढंच या निमित्ताने सांगून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजची ही कॉर्नर सभा होते ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोप म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आमचे नेते सन्माननीय उमेश दादा पाटील साहेब बोलतात.
यानंतर आणखी मला 3 कॉर्नरच्या सभा आहेत. या वेळेला या ठिकाणी थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपलं आज आपण सर्वजण या मोहोळ शहराच्या नगरपालिकेच्या खऱ्या अर्थानं ऐतिहासिक असलेल्या या निवडणुकीला सामोरं जातोय. प्रभाग क्रमांक 6 करता आपले उमेदवार शाबानाताई शेख आणि त्याचबरोबर संजय भाऊसाहेब देशमुख म्हणजे आमचे छोटू भाऊ, सगळेजण आम्ही छोटू भाऊ म्हणतो. संजय देशमुख म्हणून ओळखतं कोण तुम्हाला? कमी ओळख. इथं छोटू भाऊ हे आमचे इंद्राव भाऊ, सुधीर भाऊ, भैया आणि अण्णा, मी बघत होतो या कुठला प्रभाग आहे त्याच्यामध्ये ब्राह्मण गल्ली, देशमुख गल्ली, आदर्श चौक, कुंभार गल्ली, बागवान चौक, वडर गल्ली, महबूब नगर, महात्मा फुले भाजी मंडई परिसर, चौमुखी मारुती मंदिर परिसर, जिथं माझं लहानपण गेलं तोच हा परिसर. म्हणजे महबूब सुबानी त्यावेळेला असं नव्हतं, म्हणजे इथं खेळायला यायचो, इथं मैदान होतं सगळं, इथं ते मैत्री नावाचं थिएटर होतं, इथून नेताजी शाळेला जाता येत होतं, इथे कुठलं तरी गोडाऊन होतं, हे गाळे वगैरे असलं काही इथं नव्हतं. इथं कॉर्नरला एक रॉकेलचं दुकान होतं गावड्यांचं, इथं हापसा होता, तिथनं पाणी आणायला जायला लागायचं, घागरीनं पाणी आणायचं आणि घरी पाणी भरायचं सायकलवर. दोन्ही बाजूला कॅरेजवर दोन घागरी इकडल्या इकडल्या बाजूला आणि पुढं शिटावर पण दोन, अशा चार घागरी घ्यायच्या, हापशानं पाणी काढायचं आणि घरी पाणी घेऊन जायचं. इथं काल्याचं दुकान, कालिदास, हा का अजून काल्याचं दुकान आहे इथं, काल्याचं दुकान. आता एवढी मोठी इथं शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं, काल्याच्या दुकानामध्ये आम्ही रोज बटर आणायला यायचो. मी आता छोटू भाऊला सांगत होतो, ती बटर मिळतात का आता आजकाल, का पाव मिळतो? हा, बटर खरोखर बटर होती, बरोबर आहे, आणि त्याच्यासारखी मजाच नव्हती. म्हणजे त्या ब्रेडमध्ये आणि पावामध्ये काही मजा नाही. बटर मिळायची इथं, इथून मधूनच डायरेक्ट नेताजी प्रशालेला जाता येत होता. आता कुठं रस्ताच बंद झाला आहे का? रस्ता आहे. आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये माझं लहानपण गेलं. मी हक्कानं तुमच्याकडं पहिली ते दहावी माझं इथं शिक्षण झालं, मराठी शाळेत काही झालं, नेताजी प्रशालेत झालं, कॉलेजच्या निमित्तानं सोलापूरला गेलो, नंतर शिकायला दापोलीला गेलो, नंतर पुण्यात आलो, पुण्यात राहिलो, पुण्यात शिकलो, पुण्यात वाढलो आणि नंतर निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा सोलापुरात आपल्या मोहोळ तालुक्यात आलो. नरखेडला त्या ठिकाणी माझ्या गावातनं उभा राहिलो आणि तिथं निवडून आलं. नरखेड गावात फक्त माझा जन्म झाला म्हणून मी नरखेडचा गावाला झालो, नाहीतर माझं सगळं लहानपण आणि शिक्षण हे या गल्लीमध्ये झालं. आणि मी घरात कमी, आणि मला अभिमानानं सांगावं वाटतं की बिचारे आज भाऊ आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु मी छोटू भाऊ आणि हिंदराव भाऊच्या घरामध्ये मी लहानाचा मोठा झालो, याचा मला सार्थ अभिमान आहे. एक चांगला संस्कार देणाऱ्या घरात माझी वाढ झाली आणि म्हणून करता एक चांगला काम मी माझ्या आयुष्यामध्ये उभा करू शकलो. जे काही कमी जास्त यश मिळालं असेल त्याच्यामध्ये या कुटुंबाचा, या देशमुख कुटुंबाचा अत्यंत महत्त्वाचा वाटा मी त्या ठिकाणी मान्य करतो. या कॉर्नर सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आत्ता आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते MOHOL शहराचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, त्याचबरोबर ज्यांनी परत दुसऱ्यांदा मार्गदर्शन केलं ते दिलीप काका गायकवाड, त्याप्रमाणे जे आता पुढच्या सभेला गेले ते श्रीकांत गायकवाड, सुमितजी पवार, आमच्या महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा प्रज्ञाताई बनसोडे, त्याचबरोबर शहराच्या महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा यशस्वी भोसले, युवतीच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्षा गौरी शिंदे, उपतालुका प्रमुख राजाभाऊ गुंड, इसाकबाई हरणमारे, माझे मार्गदर्शक ज्यांनी आम्ही लहानपणी एकत्र वावरलो खेळलो ते हिंदरावभाऊ देशमुख आणि उपस्थित आपण या मतदारसंघातले सर्व मतदार बंधू आणि माझ्या माता आणि भगिनी पत्रकार मित्रांनो, मला या प्रचार सभेच्या निमित्तानं रमेश बारसकरांनी जे मागाशी मुद्दे मांडले त्याला खरंच मनापासून त्या ठिकाणी आपल्याला विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. नंतर दिलीप काकांनी जे मुद्दे मांडले ते सुद्धा आपल्याला विचारात घेण्याची परिस्थिती आहे. या ठिकाणी कमळ आपल्या विरोधात आहे. या तालुक्यावर ज्या लोकांनी 40 वर्ष सलग 40 वर्ष या तालुक्यावर सत्ता गाजवली, या तालुक्याची सत्ता ज्यांच्या हातामध्ये होती, 1-2 वर्ष नाही, 5 वर्ष नाही, 10 वर्ष नाही, 15 वर्ष नाही, 40 वर्ष ज्या लोकांच्या हातामध्ये सत्ता होती, 40 वर्षाच्या सत्ता असताना आजपर्यंत या MOHOL शहरामध्ये मी या ठिकाणी 8 वर्षाचा असताना या गल्लीमध्ये राहत होतो, ते आज मी 48 वर्षाचा झालो, 40 वर्ष बरोबर झाली, बरोबर आहे. 8 वर्षाचा असताना माझा दुसरीला मराठी शाळेत जात होतो, आठव्या वर्षाचा असताना त्यावेळेला मुंडासेबाई, काळे गुरुजी, हरणमारे गुरुजी, हरणमारे गुरुजी आपल्याकडे तर राहत होते ना, सलीम हरणमारे आहेतच की, बरोबर, गुरुजी वारले मध्ये, सलीम हरणमारे माझा वर्गमित्र. आता तिथं तुमच्या विरोधात उभारलेला कमळाचं चिन्ह उभारलेला कुंदन धोत्रे हा माझा वर्गमित्र, पण तो कसा काय सुधारला नाही मला काय कळलंच ना. माझ्या वर्गात असून एक गुण माझा आला नाही राव त्यात, पण मी यांच्या घरात वावरलो छोटू भाऊच्या, हिंदराव भाऊच्या, त्यामुळं त्यांच्या सगळे चांगले गुण माझ्यामध्ये आले आणि त्यामुळं त्याला सुद्धा तुमच्या घरी थोडे दिवस राहायला द्यायला पाहिजे. ते नको त्या संगतीला लागलं आणि बिघडलं बघा, आणि चुकीच्या नादाला लागलं आणि त्यामुळे आता ती पुन्हा पडणार आहे. मागच्या आता या ज्या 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 काळात नगरसेवक होता त्याला काहीतरी कॉप्ट केलता ना, स्वीकृत नगरसेवक झाला होता, काय दिवे लावले, काय केलं, इथं बघितलं काय आहे, काय रस्त्याची अवस्था करून ठेवली. सिमेंटचा रस्ता आहे का दगडाचा आहे, कशाचा आहे रस्ता तेच कळत नाही. या MOHOLमध्ये गटार नाही, नीट रस्ते नाही, स्वच्छतेची व्यवस्था नाही, कचरा कुंडी नाही, दवाखाना नाही, नीट शाळा नाही, कुठेही बगीचा नाही, मुलांना खेळायला जागा नाही, आमच्या ज्येष्ठ नागरिकांना कुठेतरी विरंगुळा केंद्र नाही, एखादा कार्यक्रम घ्यावा म्हणलं तर नाट्यगृह नाही, एखादी चौपाटी असावी. शहर म्हणजे कसं असतं, शहरामध्ये क्रीडांगण असतं, लहान मुलांना खेळण्याच्या करता गार्डन असती, आहे का इथं कुठं? मुलांना खेळायला मैदान असतं, आहे का इथं कुठं? लग्न वगैरे समारंभ करण्याच्या करता सभागृह असतात नगरपालिकेचे, आहे का इथं कुठं? शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज असतं, आहे का इथं? सगळ्या गटारी वाहतायत सगळीकडे जिकडं तिकडं. मग 40 वर्ष ज्यांच्या हातामध्ये कारभार होता त्यांना 40 वर्षामध्ये या मोहोळ शहराला फक्त बकाल करण्याचं काम केलं. या मोहोळ शहरामध्ये एकही नागरी सुविधा या मोहोळ शहरामध्ये अजूनही कितीतरी ठिकाणी अंधार आहे, लाईटच नाही. अजूनही कितीतरी ठिकाणी लोकांना चालायला नीट रस्ता नाही, सगळ्या बोळीच बोळी, जिकडे जाईल तिथं बोळखंडच आहेत. नीट त्या ठिकाणी या मोहोळ शहराचा काही आराखडा नाही. आणि त्याच्यामुळं या मोहोळ शहराला विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला जर पुढे घेऊन जायचं असेल, ज्यांनी 40 वर्ष कारभार करून या मोहोळला बकाल बनवलं त्यांच्या हातामध्ये आपल्याला मोहोळ शहर पुन्हा द्यायचं नाही. त्यामुळं आज छोटूभाऊला मत दिलं आणि आमच्या शबानाताई ना, शबानाताई यांना त्या ठिकाणी मत दिलं म्हणजे ते मत उमेश पाटलाला येणार आहे. लक्षात तुम्हाला जर वाटत असेल की अनगरकरांना या मोहोळ शहराची पायरी न चढू करून देण्याकरता हा उमेश पाटील खंबीरपणे त्याच्याशी लढतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमचं मत जे आहे या दोघांना मत दिलं आणि आमच्या नगराध्यक्षताई सिद्धिताईला, ते पण धनुष्यबाणावर उभे आहेत, यांना मत दिलं. तिन्ही बटणं फक्त धनुष्यबाणाची जर तुम्ही दाबली तर ते मत आहे ते उमेश पाटलाला येणार आहे. तुम्हाला माझी ताकद वाढवावी लागणार आहे. या कारखानदार लोकांनी, या अनगरकर लोकांनी कायम मोहोळ शहराचा दुस्वास केलेला आहे, या मोहोळ शहराचा रागराग केलेला आहे. रमेश बारसकरांनी मगाशी सांगितलं, मोहोळची लोकसंख्या 50,000, अनगरची लोकसंख्या 12,000. मोहोळला पिण्याच्या पाण्याच्या करता म्हणून जी योजना राबवायची त्याच्याकरता 42 कोटी रुपये आणि अनगरला 12,000 लोकांना पाणी देण्याच्या करता 80 कोटी रुपये. 50,000 लोकांसाठी निम्म पैसे आणि फक्त 12,000 लोकांना 80 कोटी, डबल पैसे. म्हणजे केवळ सरकारचा पैसा येईल तो पैसा उद्याच्याला अनगरला घेऊन जाण्याच्या करता मोहोळच्या हिश्श्याचं जे जे आहे ते सगळं अनगरला घेऊन जाण्याच्या करता या लोकांना मोहोळची सत्ता ताब्यात पाहिजे. कमळवाल्यांबद्दल आता बोलले, त्याच्याबरोबर तुतारीवाले, त्याच्यानंतर मशालवाले आणि त्याच्यानंतर काँग्रेसवाले, हे सगळे जण मिळून कुणावर टीका करतात? उमेश पाटलावर टीका करतात. अरे तुम्ही अनगरकरांच्या विरोधात टीका केली पाहिजे, विरोधक आहे ना तुम्ही त्यांचे.
अनगरकरांच्या विरोधात काय म्हटल्यानंतर तुम्ही अनगरकरांचे वाभाडे काढले पाहिजे. सत्ता कुणाच्या हातात होती मध्ये होती त्यांना तुम्ही विरोधात बोललं पाहिजे. ज्यांच्या हातात या मोहोळ शहराचा कारभार होता त्यांच्या विरोधात तुम्ही बोललं पाहिजे. आणि आम्ही तर अनगरकरांच्या विरोधातच आहे, तुम्ही आमच्याच विरोधात टीका करताय, याचा अर्थ तुम्ही अनगरकरांचे एजंट आहे, तुम्ही अनगरकरांना सामील झालेला आहात. आणि त्यामुळं जे अनगरकरांना सामील झालेले आहेत, जे गुंडागर्दीची भाषा करतात, जे स्वतःच्या गावामध्ये मतदानच घेत नाही, त्या ठिकाणी निवडणूकच लागत नाही, तिथल्या स्वतःच्या गावातल्या लोकांना मताचा अधिकारच जे लोक देत नाही, अशा दंडेलशाही करणाऱ्या, अशा हुकुमशाही करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये या मोहोळची सत्ता तुमच्या हातात द्यायची का, याचा आपल्याला या निवडणुकीच्या बाबतीत 2 तारखेला आपल्याला विचार करावा लागणार.
मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ठळक घडामोडी पाहण्यासाठी तडका न्यूज मराठीला सबस्क्राईब करा.
आम्ही त्या ठिकाणी नुसता अनगरकरांना विरोध म्हणून त्या ठिकाणी निवडणुका लढवत नाही. त्या मोहोळ शहराच्या करता आम्ही दुसरं पुढं काय करणार आहोत, तर याचा आम्ही रोडमॅप तयार केलेला आहे. आजच मोहोळ शहराच्या करता जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केलेला आहे. आमच्या जाहीरनाम्यानुसार तुमच्याला पुढच्या 2 वर्षाच्या आत या मोहोळ शहरामध्ये 100% रस्ते तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे आणि तेही सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले दिसतील, हा शब्द तुम्हाला या आत्ताच्या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी देतो. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पुढच्या 1-2 वर्षामध्ये या सगळ्या मोहोळ शहरातल्या सगळ्या रस्त्यावर दिसणाऱ्या गटारी तुम्हाला गायब झालेल्या दिसतील, एकही गटार तुम्हाला वर दिसणार नाही. याच्या संदर्भामधली खबरदारी या पुढच्या काळामध्ये नक्की आम्ही घेऊ. याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर योजना आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर तुम्ही सगळ्या लोकांनी 100% घरपट्टी आणि पाणीपट्टी भरली, नीट ऐका, 100% घरपट्टी आणि पाणीपट्टी भरली तर तुम्हाला आमचं वचन आहे की तुम्हाला इथून पुढं दळणाला पैसे द्यायची गरज नाही. नगरपालिकेच्या गिरणीतून तुम्हाला फुकट घरचं दळण त्या ठिकाणी दळून मिळेल, 1 रुपया दळणाला घालवायचा नाही. एवढंच नव्हे, 100% घरपट्टी आणि पाणीपट्टी भरणाऱ्याला 100 युनिट पर्यंत लाईट बिल, त्यांच्या घराचं 100 युनिट पर्यंत लाईट बिल नगरपालिका स्वतःच्या पैशानं भरेल, हे देखील त्या ठिकाणी आमचं त्या ठिकाणी वचन त्या ठिकाणी तुमच्यासाठी असणार आहे. छोटू भाऊ, वेगवेगळ्या कामासाठी आमच्या काही लोकांना सोलापूरला जावं लागतं. तिकीट किती रुपयाला सोलापूरला?
80 रुपये, जायला 80 रुपये, यायला 80 रुपये, परत तिथला वर खर्च वेगळा, म्हणजे जवळपास 200 रुपये खर्च आमचा जो सोलापूरला जायला होतो. तुम्ही या ठिकाणी बाणाची बटणं दाबून आमच्या या दोन नगरसेवकांना आणि या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षाच्या बाणाच्या पुढचं बटन दाबून मोहोळ नगरपालिकेमध्ये आमची सत्ता जर तुम्ही दिली तर मोहोळ पासून सोलापूर आणि सोलापूर पासून मोहोळ जाण्या येण्याच्या करता दिवसातून नगरपालिकेच्या वतीनं इलेक्ट्रिक बस 6 वेळेला फेऱ्या मोहोळ पासून सोलापूर आणि सोलापूर ते मोहोळ अशा पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा आम्ही देणार आहोत. आमचं नागनाथ मंदिर, आमचं आराध्य दैवत, आमचं ग्रामदैवत, त्या नागनाथ मंदिराच्या यात्रेच्या निमित्तानं लाखो लोक मोहोळ शहरात मधले त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आमचे मोहोळकर जे आहेत पुण्यात राहतात, मुंबईत राहतात, काही जण सोलापूरला राहतात. त्यांना यात्रेच्या काळामध्ये पुण्यावरून आणि मुंबईवरून किंवा सोलापूरवरून येण्याच्या करता आणि जाण्याच्या करता नगरपालिकेच्या वतीनं मोफत बस सेवा त्या यात्रेच्या काळामध्ये पुण्यावरून यायचं असू दे फुकट इथं येता येईल, मुंबईवरून यायचं असू दे फुकट येता येईल आणि फुकट जाता येईल, सोलापूरहून मोहोळ यायचं असू दे फुकट येता येईल आणि जाता येईल.
दर्शक हो, ठळक घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी तडका न्यूज मराठीला प्रथम सबस्क्राईब करा.
यात्रेच्या काळामध्ये नगरपालिकेच्या वतीनं ही सुविधा त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आजकाल आता आपल्याला सगळ्याला मोबाईलवर इंटरनेट लागतं, व्हॉट्सअप खेळावं लागतं, यूट्यूब बघावं लागतं, आम्हाला इंस्टाग्राम बघावं लागतं, बरोबर आहे का? महिलांना त्या ठिकाणी विचारतोय, इंस्टाग्राम बघायला लागतं का नाही, फेसबुक बघायला लागतं? आणि हे सगळं इंस्टाग्राम फेसबुक मग आपल्याला पॅक विकत घ्यायला लागतं दर महिन्याला, 300 Mbps, 200 Mbps, 200 रुपये जातात, 300 रुपये जातात, वर्षाला 4000 रुपये जातात, बरोबर आहे? नगरपालिकेच्या वतीनं ह्या संपूर्ण मोहोळ शहरामध्ये मोफत इंटरनेटचं जाळं उभा करणार आहे. कुठेही जा, इंटरनेटला पैसे भरायची गरज नाही. वायफाय युक्त मोहोळ शहर, संपूर्ण मोहोळ शहर जे आहे ते वायफाय युक्त असेल, तुम्हाला रिचार्ज मारण्याची गरज नाही. फुकट इंटरनेट हे प्रत्येक नागरिकाला इंटरनेटचा अधिकार, हा मोफत इंटरनेटचा अधिकार जो आहे तो आम्ही तुम्हाला देणार आहे. तुम्ही म्हणसाल इंटरनेट फुकट देणार, मोबाईल फुकट चालणार, पियाचं पाणी, लाईटीचं काय? इथं प्यायला नीट पाणी नाही, लाईट नीट नाही 24 तास, असं म्हणसाल. नगरपालिका तुम्ही आमचं त्या ठिकाणी या धनुष्यबाणाचं बटन दाबायचं, सगळ्या 20च्या 20 नगरसेवक निवडून द्या, आमची सत्ता द्या, नगराध्यक्ष आमचा निवडून द्या.
MOHOL शहरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक कुटुंबाला नगरपालिकेच्या खर्चाने घरपोच दररोज आरोचं 20 लिटर पाणी तुमच्या घरात घरपोच कॅन आणून द्यायची व्यवस्था केली जाणार. अशा पद्धतीची व्यवस्था, रोज 20 लिटर पाणी एका कुटुंबाला फुकट, ते शुद्ध पाणी नगरपालिकेच्या वतीनं मोठाच्या मोठा आरो प्लांट त्या ठिकाणी उभारला जाईल. प्रत्येक वार्डात एक आरो प्लांट असेल. मग तुम्ही म्हणाल की आम्ही घागर घेऊन जायचं का? नाही, नगरपालिकेचा कर्मचारी कॅन घेऊन, जसं दूध पहिले वाढलं जायचं तसं पाणी घेऊन नगरपालिकेचा कर्मचारी 20 लिटरचं पाणी, आता शुद्ध पाणी विकत आणायचं नाही. त्याच्यामुळं तुमच्या आरोग्याचा खर्च 100% वाचणार, आजारी पडायची भानगड बंद होऊन जाणार. आमच्या अल्पसंख्याक समाजाच्या भगिनी इथं, आमच्या महबूब सुभानीच्या समोर इथं भाषण करतोय, माझ्या गल्लीत मी भाषण करतोय, जिथं माझं लहानपण गेलं तिथं मी भाषण करतोय. अजित पवारांचा मी पठ्ठ्या आहे, राज्याचा अर्थखातं तिजोरीच्या चाव्या अजितदादाच्या हातात आहेत. त्यामुळं महबूब सुभानीच्या करता, याच्या विकासाकरता 5 कोटी रुपयाचा निधी अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही देणार. एवढंच नव्हे, आमच्या अल्पसंख्याक समाजातल्या आमच्या मुस्लिम बांधवांच्या आणि भगिनींच्या लग्नाच्या करता एअर कंडिशन तुम्हाला शादीखाना त्या ठिकाणी आम्ही बांधून देणार आहोत आणि ते एका वर्षाच्या आत पुढच्या वेळेला त्या ठिकाणी करून देणार आहे. त्या MOHOL शहराचा करता ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांची हत्या या अनगरकरांनी केली, त्या पंडित देशमुखांचा पूर्णाकृती पुतळा नगरपालिकेच्या दारातच त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी उभा करणार. या अनगरकरांच्या नाकावर टिचून, अरे अनगरवरनं येऊन आमच्या मोहोळमधून आमच्या मोहोळच्या माणसाला तुम्ही उचलून नेलं, त्याचे हातपाय मोडले, पोट फाडलं, जीभ बाहेर काढली आणि एवढंच नव्हे, पाणी मागत होते पंडित देशमुख, त्याच्या तोंडात लघुशंका करणारी विकृत अवलाद, अशी खुनी अवलाद या मोहोळची सत्ता या लोकांच्या हातात जाता कामा नये. अनगरचा राक्षस मोहोळमध्ये घुसता कामा नये. हे आमचं गाव आहे, हे आमचं गाव आहे, आमच्या गावाचा कारभार आम्हीच करणार, बाहेरच्या लोकांना येऊन या गावचा कारभार करू देणार नाही. आम्ही मोहोळचा विकास करायला सक्षम आहोत, आमच्यामध्ये ती ताकद आहे. अनगरकरांच्या पाया पडायला जायची वेळ आमच्या मोहोळच्या स्वाभिमानी लोकांच्या वर आम्हाला येऊ द्यायची नाही. त्यामुळं अनगरकरांच्या कमळासोबत सामील असलेले मशालवाले, तुतारीवाले आणि काँग्रेसवाले हे अनगरकरांचे एजंट आहेत. यांनी मतं खाण्याच्या करता ही माणसं उभा केलेली आहेत. अनगरकरांच्या विरोधात बोलणारे, विरोधात वागणारे, विरोधात उभे राहिलेले फक्त धनुष्यबाणाचे उमेदवार आहेत. एवढंच फक्त लक्षात ठेवा. कमळवाले आमच्या मुस्लिम समाजाच्या बाबतीत काय भावना ठेवून आहेत हे कमळवाल्यांना चांगलं माहित आहे. त्यामुळं तुमचं मत चुकून मशालीला गेलं तर त्या अनगरवाल्यांच्या कमळाकडे जाणार आहे, चुकून तुमचं काँग्रेसवाल्याकडे गेलं.